बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत. ही किती मोठी गोष्ट, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे साठ साठचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबांना न्याय देणार का नाही? संतोष भैयाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाहीत तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी येईल, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल, तुमचा लय झपका वेगळाच आहे आपण. ते टीव्हीवर बघले का धुतारा झाले म्हणतात लोक, मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे.
तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराच्या अवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दबून देत नसतो, कधी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेनं मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका ना राव, कपा कपा उठलो ना तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय विकत आणायचंय, कना कना जायचंय, ट्रक न्यायची टप्पू भर गबाळ कोचा धर गबाळ कोचा द्यायचं टाकून सगळे गपा गपा जाऊ द्यायच्या मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव, काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला, काय जाऊ एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोसू, साप येत बरं आहे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाजलं ना हे वर टंगडी करून मुतत येत, पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत, मग शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरीन म्हणलो ना त्याची उतरीत असतो, लय खतरनाक अवलाद आहे मग ही. हा उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळेजण संतोष भैयाच्या पाठीशी उभा राहू. संतोष भैयाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एका नाही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळतील म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार आहे, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद, जय शिवराय.
यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चा.